रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
Andekar टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकरसह आयुष कोमकर हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड कृष्णा आंदेकर आणि इतर अकरा जणांचा समावेश होता. यापूर्वी पुणे पोलिसांनी एकूण बारा जणांना अटक केली आहे. या अटकेनंतर आता या प्रकरणातील मास्टरमाइंड कृष्णा आंदेकरला देखील बेड्या ठोकल्या आहेत. कृष्णा आंदेकर हा मागील वर्षी हत्या झालेल्या वनराज आंदेकरचा भाऊ आहे. आपल्या भावाचा बदला घेण्यासाठी त्याने आयुष कोमकरची हत्या घडवून आणल्याचं सांगितलं जातंय. पाच सप्टेंबरला आयुष कोमकरची हत्या झाल्यापासून कृष्णा आंदेकर फरार होता. पुणे पोलिसांकडून त्यांचा सर्वत्र शोध घेतला जात होता, मात्र त्याचा काहीच थांगपत्ता लागत नव्हता. कृष्णा आंदेकरने पोलिसांकडे सरेंडर व्हावं यासाठी पोलिसांचा दबाव होता. पोलिसांकडून एन्काउंटरची धमकी देखील देण्यात आली होती, असा दावा बंडू आंदेकरने सोमवारी कोर्टात केला होता. या दाव्यानंतर अवघ्या काही तासांत कृष्णा आंदेकरने पोलिसांसमोर गुडघे टेकलेत. त्याने आज सकाळी समर्थन पोलीस ठाण्यात हजर होत स्वतःला पोलिसांच्या हवाली केले. त्यानंतर पोलिसांनी तातडीने कृष्णा आंदेकरच्या अटकेची कारवाई पूर्ण केली आहे. आज सकाळी कृष्णा आंदेकरला अटक केल्यानंतर त्याला लवकरच न्यायालयात हजर केलं जाणार आहे. कृष्णा आंदेकर मागील अकरा दिवसांपासून कुठे होता? त्याला लपण्यासाठी कुणी मदत केली? त्याचा आयुष कोमकर हत्या प्रकरणात काय हात आहे? याचा सविस्तर तपास आता पुणे पोलीस करत आहेत. एकूणच आयुष कोमकर हत्या प्रकरणातील सर्व आरोपी आता पोलिसांच्या अटकेत आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.